महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
महाराष्ट्र हादरला. 7 वर्षीय चिमुकलीवर शाळेतीलच शिक्षकाने केला अत्याचार. नराधम शिक्षकाने केलं हैवानी कृत्य. नांदेडमध्ये 7 वर्षीय चिमुकलीवर बलात्कार. आरोपी चिमुकलीच्या शाळेतील शिक्षक असल्याचे उघड. पीडितेच्या आईच्या तक्रारीनंतर पोलिसांनी ठोकल्या बेड्या. आरोपीवर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. विद्यार्थिनीवर शिक्षकाने केलेल्या बलात्कारामुळे खळबळ उडाली आहे. आरोपी शिक्षकाला अटक करण्यात आली असून पोक्सो व BNS कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेनंतर संशय. नाशिकच्या मालेगावमधील 3 वर्षीय चिमुकलीवर अत्याचार करण्यात आले. त्यानंतर त्या मुलीची हत्या देखील करण्यात आली. ही घटना ताजी असतानाच नांदेडमधून शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी घटना उघडकीस आली आहे. एका हैवान शिक्षकाने तब्बल 7 वर्षाच्या विद्यार्थिनीवर बलात्कार केला आहे. धक्कादायक म्हणजे ही मुलगी ज्या शाळेत शिकत होती त्याच शाळेत आरोपी शिक्षक म्हणून काम करत होता. या घटनेनंतर पोलिसांनी नराधम शिक्षकाला बेड्या ठोकल्या आहेत. नाशिकच्या मालेगावमधील 3 वर्षीय चिमुकलीवर अत्याचार करण्यात आले. त्यानंतर त्या मुलीची हत्या देखील करण्यात आली. ही घटना ताजी असतानाच नांदेडमधून शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी घटना उघडकीस आली आहे. एका हैवान शिक्षकाने तब्बल 7 वर्षाच्या विद्यार्थिनीवर बलात्कार केला आहे. धक्कादायक म्हणजे ही मुलगी ज्या शाळेत शिकत होती त्याच शाळेत आरोपी शिक्षक म्हणून काम करत होता. या घटनेनंतर पोलिसांनी नराधम शिक्षकाला बेड्या ठोकल्या आहेत. मिळालेल्या माहितीनुसार सदर घटना ही नांदेड शहरात घडली असून काल म्हणजेच 20 नोव्हेंबर रोजी पीडित अल्पवयीन मुलगी शाळेत जाण्यास कुटुंबियांना नकार देत होती. रोज आवडीने शाळेत जाणारी मुलगी आज शाळेत जायला नकार देत असल्याने तिच्या आईने तिला सतत विचारणा केली. तरीही मुलगी गप्प बसल्याने आईने प्रेमाने तिला जवळ घेऊन विचारल्यानंतर शिक्षकाने केलेला प्रकार तिने सांगितला. घडलेला प्रकार ऐकून पीडित मुलीची आई संतापली. तिने तातडीने पोलीस स्टेशन गाठले. त्या हैवान शिक्षकाविरोधात भाग्यनगर पोलीस स्थानकात तक्रार दाखल केली. या तक्रारीवरून आरोपी शिक्षक विशाल लोखंडे याच्यावर 64(2), 65(2), 351(2) BNS, 468 POCSO अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान आरोपी शिक्षकास अटक करण्यात आली असून हा खटला फास्टट्रॅक कोर्टात चालवण्याची विनंती न्यायालयाला करणार असल्याची प्रतिक्रिया उपविभागीय पोलीस अधिकारी रामेश्वर वैंजने यांनी दिली आहे. शिवाय या घटनेचा तपास सुरू असून विद्येचं मंदिर असलेल्या शाळेत सुद्धा मुली सुरक्षित नाहीत ही धक्कादायक बाब समोर आली आहे.
नमस्कार, मी रामेश्वर व्यंजने, उपविभागीय पोलीस अधिकारी, नांदेड शहर. आज दिनांक 20/11/25 रोजी पोलीस स्टेशन भाग्यनगर येथे पीडितेच्या आईने तक्रार दिलेली आहे की त्यांच्या 7 वर्षाच्या मुलीवरती काल दिनांक 19/11/25 रोजी ती शाळेमध्ये असताना एका शिक्षकाने अतिप्रसंग केलेला आहे.
सदर प्रकरणी पीडित मुलीच्या आईचा जबाब घेऊन संबंधित आरोपीवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास जे आहे ते भाग्यनगर पोलीस स्टेशन येथे चालू आहे. या प्रकरणावरती आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री अविनाश कुमार सर यांनी सूचना दिलेली आहेत की सदरचा जो तपास आहे हा SOP प्रमाणे करण्यात येऊन जे काही सर्व पुरावे आहेत हे तात्काळ पोलिसातर्फे नोंदवण्यात येतील आणि सदरचा जो गुन्हा आहे यामध्ये जे समाविष्ट आरोपी आहेत त्यांना तुर्तास ताब्यात घेतलेला आहे. आरोपी ताब्यात आहे, अटकेची कारवाई सुरू आहे. उद्या त्यांना रिमांड कामी विद्यमान न्यायालयात हजर करण्यात येईल आणि लवकरात लवकर या गुन्ह्याचा तपास पूर्ण करून न्यायालयामध्ये दोषारोपपत्र सादर करण्यात येईल आणि सदरचा जो खटला आहे हा फास्ट ट्रॅकवर घेण्याची न्यायालयाला विनंती देखील करण्यात येईल.
नेमकी घटना कुठं घडली आणि आरोपी अटक आहे? किती आरोपी आहेत?
सदरची जी घटना आहे ही ती मुलगी ज्या शाळेमध्ये शिकण्यासाठी जात होती त्या शाळेमध्ये घडलेली आहे आणि यामध्ये जो आरोपी आहे त्याला आम्ही तात्काळ ताब्यात घेतलेला आहे. आता गुन्हा दाखल झाल्यानंतर ही प्रक्रिया संपल्यानंतर आरोपीच्या अटकेची प्रक्रिया ही पूर्ण करण्यात येईल.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, नांदेड.